अगं जा, तुला चांगलं सांगून पण शिकून सवरून पण तुला काय समजत नाहीये. मी चांगलं सांगितलं तुला, काय चुकी असेल तर सांग, काय चुकलं तर सांग. हां, तुला आवाज नको सायकलचा, पण थोडं समजून तर घे ना. आ तुला सकाळी मी खीर आणून दिली, काल खीर आणून दिली आणि तर काय चुकी झाली? मला फोन करून बोलते की तू आता व्हिडिओ पोस्ट केली आणि स्वतःच म्हणते की टेन्शन नको घेऊन असं नको करू. मी व्हिडिओ पोस्ट मी तुला काय म्हटलं, भांडणाचे व्हिडिओ काढते ना, आपण भांडणाचं करायचंच नाही, आपण चांगलं मिळून राहू, चांगलं ते तू आहे गरोदर आहे, चांगलं झालं ना, मस्त झालं, देव पावला. मी काय चुकीचं बोलले का? मग तुला मी काय बोलते, फक्त एवढंच बोलते तुला मी की खीर आणली होती, तू खायची होती, माझं तेवढं म्हणणं होतं, बाकीचं तुला काय होतं का? आता तुम्हाला काय बोलली की मला नको, बाळाला दे म्हटलं तर नको म्हणले, राहून दे, खाणार नाही तो इथे. मग तसं का बरं? आ का तसं? मी तुला चांगलंच बोलले ना, मी काय वाईट बोलली आहे का सांग बरं? आ व्हिडिओ टाकली नाही मी, व्हिडिओ सकाळी टाकली, व्हिडिओमध्ये काय वाईट आहे का? तो व्हिडिओ एकदा नीट बघ पूर्णपणे, त्यात काय वाईट आहे का मला सांग. असं वाईट तर तुम्हाला डायरेक्ट व्हिडिओ माझ्या काय ते बनव. हां, तुला मी चांगलं सांगते राव, मी प्रेमाने तुला सांगितलं की बाबा आपली काय चुकी नाही आहे त्याच्यामध्ये, म्हणजे झाली माझी चुकी बस. तुझी चुकी असली 100% किंवा 10% तरी तरी मी म्हणते माझी चुकी आहे, माझी चुकी झाली, तू गरोदर आहे, तू टेन्शन घेऊ नको गं, तू तुझं बघ, तू टेन्शन खरंच घेऊ नको, तू बाळाला बघ, तुझं इफेक्ट बाळाला पडन, लक्षात ठेव. तू तुझे वागतेस ना, चुकीचं वागतेस, तुझं काही प्रॉब्लेम नाही आहे, पण ते बाळाला ते आयुष्यात येणारं बिचारं, त्याला मानसिक, त्याला लहान बाळाला तुझ्या मानसिक त्रास मग त्याला त्रास नको. त्या बाळाची काळजी पूर्णपणे घेणं तुझ्या हातामध्ये आहे. आमचं सांगायचं काम आहे, आम्ही तुला सांगून थकलो. हां, मम्मीने सांगितलं, सगळ्या सांगितलं तरी तू ऐकत नाही, तर ठीक आहे, तुझं मर्जी, नको ऐकायचं तुला, नको ऐकू, हां तो नको ऐकू, पण बाळाचं काळजी घेणं, ते पुढचं त्याचं भविष्य सुधारायचं हे ते तुझ्या हातामध्ये आहे, तू लक्षात ठेव.
मम्मी यो हात जातोय.
तू तशी मुमेंट, तू तसं हे करशील ना, तसंच ते बाळावर इफेक्ट होईल, म्हणजे परिणाम होतील, समजलं? तू तुझं बघ, आत्ताचं नको बघू, पुढं फ्युचर पुढचं बघ ना काय आहे ते. तू आत्ताचं दोन तुला वाटत असं आता काय पोटामध्ये आहे हे ते, पण अगं पुढचा विचार कर ना तू. हां, इतकं रागामध्ये काय बोलतीये, काय रागामध्ये वागतीये, तू पुढचा विचार कर ना तुझा लाईफचा, की बाबा तू आत्ता सध्या तुझा विचार करतेय तू आणि ठीक आहे सोडून देते, पण पुढं बाळाचं लाईफचं काय होणार काय नाही, बाळाचं पुढचा विचार कर ना. नंतर परत काय बोलणार तू की मग तुझ्यामुळंच झालं, मी चुकीचं वागत नाही बहीण भाऊ नाही, नंतर हे काय बोलल की काय कमी जास्त, म्हणजे थोडा त्रास, आता प्रेग्नेंट असल्यावर थोडा त्रास तर होणारच, साहजिकच आहे, पण नंतर पण काय बोलू नये की तुझ्यामुळं झालं.
मग नंतर माझ्यावर येईल की तुझ्यामुळं झालं, असं होईलच. हे शब्द माझ्यावर येणारच आहे. मी तुला म्हणून चांगलं सांगते, तू टेन्शन घेऊ नको, विचार करू नको. तू तुझ्या बाळाची तू तू तुझी आणि तुझ्या बाळाची काळजी तू घे. आ तुला दुसरं काही का टेन्शन नाही आहे, तुला कसला त्रास नाही आहे कोणत्या गोष्टीचा. तुला सगळं म्हणजे छान आहे, तुझ्या जसं पण असेल तर छान आहे, तुला कसला त्रास नाही आहे. तर तू तुझ्या बाळाची काळजी घे. तुला मी हजार वेळ लाखो वेळ सांगते, ही गोष्ट तू साधी चिल्लर समजू नकोस. तुला वाटत असेल काय गरोदर आहे म्हणजे झालं असं तसं, तसं नसतं. बाळाची काळजी घेणं हे आपल्या हातामध्ये असतं, आपल्या आईच्या हातामध्ये असतं. तुला तर सगळ्यांचं काम आहे खायला जे आवडलं ते करून द्यायचं, जे पाहिजे ते. ए फिरतं सायकल दे. कुणाला काय पाहिजे, कुणा आवडलं तुला तुझ्या हातामध्ये सगळ्यांनी आणून देणार. हे ते ते सगळ्यांचं काम आहे, ते त्यांचं का कर्तव्य पार पडतात. ते कोण तुझ्यामध्ये येत नाही. पण तुझं सगळ्यांचं काम आहे की बाबा गरोदर असल्यावर 9 महिने त्याची काळजी घ्यायची, म्हणजे जे असेल ते तिला आवडलं वगैरे काय असेल ते ते देणं कर्तव्य सगळ्यांचं आहे, आईवडिलांचं, नवऱ्याचं, सगळ्यांचं असतं. हां, पण काळजी घेणं हे कोणाचं आहे? तुझ्या हातामध्ये आहे का नाही? तुला याची काळजी घ्यावं लागेल का नाही? हां, तर तुझी काळजी घेणार ते पोटातल्या बाळाची तर दुसरं कोणी घेऊ शकत नाही. त्यांनी घेतली असती की बाबा जाऊन दिलं काय डोकं नाही आहे, तर दुसऱ्याने काळजी घेतली असती ना त्याची. पण तसं पण होऊ शकत नाही. तुझी काळजी ते तुझ्या पोटामध्ये आहे म्हणल्यावर तुलाच त्याची काळजी घेणं गरजेचं आहे, दुसरं कोणाला नाही आहे ना. मग तू विचार कर ना थोडा, येड्यासारखं का वागतेय तू? तू तुझा थोडासा विचार कर ना की बाबा बाळाचं कसं काय आहे हे ते. तू तू विचार तसलं का करत नाहीये? आलतू फालतूचा विचार करू नको. तुला बोलते मी, मला म्हणजे वाईट कमेंटच करायची नाही आहे मला तुझ्यावर. का तर मी तुला म्हणते ना, सांगते मी खूप वेळा झाला सांगते तुला की तू तुझ्या बाळाची काळजी घे बाई. ते बाळाची काळजी घेणं, एकदा बाळ बाहेर आलं ना, 9 महिने कंप्लीट झाले की तू मग तुला वाटेल तसं वाग ना. आ काय चुकीचं आहे का? पण तोपर्यंत बाळ आहे पोटात, त्याची तर नीट काळजी घे गं प्लीज. तुला मी रिक्वेस्ट करते, खूप मी रिक्वेस्ट करते तुला, तू बाळाची काळजी घे सध्या, पुढचं पुढं बघता येईल. 9 महिने त्याची बिचारची काळजी घे बाळाची. हां, तुला वाटत असेल ना मी काय बोलते, भुकते भुकून दे, तर ठीक आहे, मी मला बोल, तू मला भुकते भुकून दे, पण तू तुझ्या बाळाची काळजी घे, तुला गरजेचं आहे. पुढं चालून त्रास नको. नंतर तू काय बोलशील, काय बोलणार ही की तुझ्यामुळंच झालं. आ मग मी काय करणार तुम्ही सांगा बरं, मी काय नंतर करणार? तर प्लीज सांगते तसं तू ऐक, मी मोठी बहीण आहे तुझी, तसं तू ऐक आणि तू काळजी घे बाळाची.
त्यांची ब्रेकची का घेणार?
दुश्मन वगैरे झालं काय मला बोलायचीस, मी तुला बोलायची दलिंदर, नालायक, कुत्रे वगैरे जे असेल XYZ, पण ते झालं गेलं, ते मिटून टाक. पण सध्याचं काय चाललंय ना, सध्या जीवनात सध्याच्या आता जे घडामोडी, त्याच्याकडे लक्ष दे. ते तुला गरजेचं आहे. मी तुला सांगते, तुला मी समजून पण सांगणार आहे. मी तुझ्या घरी पण येऊन तुला सांगेन की तू तुझ्या बाळाची काळजी घे, तुला त्याची गरज आहे सध्या. बाकीच्या फालतू गोष्टी कसलाच विचार करू नकोस, तू कसलाच विचार करू नकोस. तात्पुरतं ते यूट्यूब बाजूला ठेव, पण सध्या तुझं बघ तू. तुला गरज आहे म्हणते मी त्या बाळाची, तुझ्या हातामध्ये आहे ग ते. मी बोलते ना, जर वाटता आला असतं ना तर आम्ही घेऊन, आम्ही समजून, आम्ही काळजी घेतली असती. तुला म्हणलं असं वाटायचं तसं, तुला वागायचं तसं वाग, पण ते तुझ्या हातामध्ये एकटीचं त्या बाळाचं फ्युचरचं, तर तू ते काळजी घे प्लीज.